मधुराज रेसिपीवर आपण कायमच आपले मराठमोळे पदार्थ बघत असतो. तर असाच मस्त माझ्या आठवणीतला पदार्थ आहे तो म्हणजे kandyacha zunka. येस, माझी आजी बनवायची, याला kandyacha zunka म्हणतात. अतिशय खमंग लागतो हा झुणका, मी खरंच सांगते. भाकरीसोबत हा झुणका जबरदस्त लागतो. प्रवासामध्ये जर तुम्हाला काहीतरी असं न्यायचं असेल ना तर हे सुकं पिठलं जबरदस्त ऑप्शन आहे. आणि भाकरीबरोबर तर लागतोच, पण मला पर्सनली मऊ भात आणि त्यावर हा झुणका लावून लावून खायचा भन्नाट लागतो. पटकन रेसिपी सुरू करूयात. नमस्कार, मी मधुरा, मधुराज रेसिपी मराठीमध्ये तुम्हा सर्वांचं खूप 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 मनापासून स्वागत. आज आपण मस्तपैकी फटाफट बनणारं कांद्याचं पिठलं कसं बनवायचं ते बघतोय. तर हा वेगळा प्रकार आहे, ज्याला kandyacha zunka असं म्हटलं जातं. सो तेल इथे गरम केलेलं आहे झुणका बनवण्यासाठी. यामध्ये सगळ्यात आधी घालूयात मोहरी. मोहरी मस्त तडतडली पाहिजे म्हणजे फोडणी खमंग बसते. मोहरी मस्त तडतडली की यामध्ये घालूयात जिरं आणि लसूण, आणि लसूण हलकासा परतून घेऊया. तेलाचा थोडासा जास्त वापर करायचा या रेसिपीमध्ये. आता लसूणला मस्त असा हलकासा सोनेरी रंग यायला सुरुवात झाली की यामध्ये घालूयात स्लाइस केलेला कांदा. सो इथे मी काय केलंय, 2 कांदे घेतले, त्याचा देठाकडचा आणि मुळाकडचा भाग पूर्ण कट करून घेतला आणि याचे स्लाइसेस करून घेतले. खूप पातळ स्लाइसेस नाही करायचे आणि खूप जाडही नाही. आणि याचे काप करून झाले ना की हातानेच हे स्लाइसेस मोकळे मोकळे करून घ्यायचे, ते अत्यंत गरजेचं आहे. आणि आता यावर घालूयात थोडंसं मीठ, म्हणजे कांदा पटकन शिजतो तेलामध्ये. आता हे करूयात मिक्स आणि कांदा मस्त असा मऊ होईपर्यंत शिजवून घेऊया. अशाच मस्त चमचमीत आणि झणझणीत रेसिपीजसाठी मधुराज रेसिपी मराठीला subscribe करा आणि त्याचबरोबर बेल आयकॉनवरही क्लिक करा. महाराष्ट्रातलेच ना आपण कानाकोपऱ्यातले पारंपरिक पदार्थ बघतोय. म्हणजे पिठल्याचंच उदाहरण घेतलं तर पिठल्यामध्ये मावळ भागात जे पिठलं करतात किंवा नगर रोडला जे पिठलं करतात, पिठल्यामध्ये खानदेश, विदर्भ प्रत्येक ठिकाणी व्हेरिएशन्स आहेत. सो हे असं आळण आहे ना माझी आजी करायची, जी मराठवाड्यातली आहे. सो हे असं कांद्याचं पिठलं मला प्रचंड आवडायचं. सो हाच एक हेतू आहे की आपले जे घरोघरी बनवले जाणारे पदार्थ पूर्वीच्या काळी जे आता विस्मरणात गेलेत, हे असे तुमच्यापर्यंत पोचावेत. सो तुम्हाला पण जर असा एखादा पारंपरिक पदार्थ शेअर करायचा असेल, इथे मधुराज रेसिपीच्या प्लॅटफॉर्ममध्ये येऊन तुम्ही शेअर करू शकता. त्यासाठी काय करायचं, काही नाही, madhurasrecipe@gmail.comवर पटकन मेल करा. कांदा मस्त असा खरपूस भाजून झालेला आहे, तुम्ही बघू शकाल.
छान असा शिजलेला आहे, कच्चा नाही ठेवायचा कांदा. आता यामध्ये घालूयात, बाकी काहीच यामध्ये जात नाही, फक्त लाल तिखटाचा वापर असतो या झुणक्यामध्ये, त्यामुळे हे भरपूर घालायचं, म्हणजे तुम्हाला किती तिखट खायचं त्या अंदाजाने. मी थोडं जास्त खाते त्यामुळे मी जास्त तिखट घातलेलं आहे. आणि मुख्य म्हणजे हे मधुराज रेसिपीचं आपलं बॅडगी मिरची आहे ना, यामुळे कुठल्याही पदार्थाला रंग सुरेख येतो, तुम्ही बघू शकाल, पण ते पचायला हलकं जातं आणि झणझणीत असं होत नाही. आता यामध्ये घालूयात चवीपुरतं मीठ, पाणी, अगदी थोडं पाणी घालायचं, खूप पाण्याचा वापर नाही करायचा. आणि याला एक उकळी काढून घेऊ. आणि इथे बघू शकाल मस्त अशी एक उकळी आलेली आहे आणि काय सुरेख रंग आलेला आहे, सुवास जबरदस्त येतोय, क्या बात है. आता गॅस करते मी मंद आचेवर आणि अजिबात आता यामध्ये दुसरं काही घालायचं नाहीये, तर एक 4 चमचे फक्त मी बेसन घालते, ॲट अ टाइमच घालते. आणि हे पटकन आहे ना मिक्स करूयात, की यावर ठेवूयात झाकण आणि अगदी मंद आचेवर 10 मिनिटं हे छान शिजवून घ्यायचं, वाफवून घ्यायचं, कारण बेसन कच्चं असतं, ते छान शिजलं पाहिजे. ते कच्चंच राहिलं तर ते खाताना मजा नाही येत. छान असं फुललं पाहिजे, शिजलं पाहिजे. त्यामुळे वाफेवर मध्ये मध्ये 2-3 मिनिटं झालं की मिक्स करून घ्यायचं आणि मग परत झाकून वाफवून घ्यायचं. आणि इथे अगदी 2 मिनिटं हे छान वाफवून घेतलंय. आहा, क्या बात आहे, तुम्ही बघू शकाल भन्नाट दिसतंय. आता हे एकदा पुन्हा मिक्स करून घेते. आता पुन्हा झाकण ठेवूयात आणि पुन्हा शिजवून घेऊ. इथे मी मस्तपैकी 10 मिनिटं दणदणीत हा झुणका वाफवून घेतलेला आहे. काय दिसतोय, क्या बात आहे, तुम्ही बघू शकाल छान असं तेल वर आलेलं आहे. आता यामध्ये घालूयात बारीक चिरलेली कोथिंबीर. गॅस करते बंद आणि आपला इथे मस्त kandyacha zunka बनवून आहे तयार. अशाच मस्त मस्त पारंपरिक पदार्थांसाठी यूट्यूबवर मधुराज रेसिपी मराठीला पटकन subscribe करा. तर हा झुणका कसा खायचा सांगायची काहीच गरज नाही. मस्त गरमागरम खरपूस भाजलेली भाकरी, त्याबरोबर हा झुणका आणि बुक्कीने फोडलेला कांदा अफलातून लागतं. आणि मला आहे ना खरं मऊ भात आणि हा झुणका खायला खूप आवडतं. थोडासा मऊ भात करायचा आणि हा झुणका लावून लावून खायचा, भन्नाट लागतं. पुन्हा भेटूयात अशाच मस्त पारंपरिक पदार्थासोबत. तोवर मस्त राहा, खुश राहा, आनंदी राहा आणि सगळ्यात महत्त्वाचं खात राहा.
MadhurasRecipe महाराष्ट्राची अस्सल चव.